नावाप्रमाणेच राजेशाही थाट निभावणाऱ्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह वास्तूची बांधणी स्वतः छत्रपती शाहू महाराजांच्या पुढाकाराने झाली. या वास्तू संगीत नाट्यकलेची बीजे देखील रुजली गेली. आज अचानक लागलेल्या आगीने कोल्हापूरची अस्मिता आगीच्या खाईत लोटलेली पाहणे दुर्दैवी आहे. पण या वास्तूच्या पुनर्उभारणीसाठी स्वतः तात्काळ दहा कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी दिली. घटनास्थळी राजेश क्षीरसागर यांनी तातडीने धाव घेत आवश्यक सूचना उपस्थित जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह प्रशासनास दिल्या. घटनास्थळी उपस्थित राजेश क्षीरसागर यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी तात्काळ टर्न टेबल लँडर, विमानतळ प्रशासनाचे अग्निशामक वाहन पाचारण केलं. या संपूर्ण घटनेची माहिती श्री राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कळवली. संपूर्ण घटनाक्रमात राजेश क्षीरसागर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती देत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दहा कोटीचा निधी जाहीर केला असल्याची माहिती राजेश क्षीरसागर यांनी दिली. यावेळी बोलताना राजेश क्षीरसागर यांनी संपूर्ण नुकसानीची माहिती घेता अंदाजे पन्नास कोटीचे नुकसान झाल्याचे दिसते. शासनाकडून दहा कोटीची मदत तात्काळ मंजूर करण्यात आली आहे. अचानक लागलेल्या आगीने ऐतिहासिक वास्तू डोळ्यासमोर जळणे ही गोष्ट दुर्दैवी आहे. सरकार या वास्तूच्या पुनर्उभारणीसाठी आवश्यक सर्व ती मदत करेल. यासह कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी यांनी आपल्या आमदार खासदार फंडातून निधी देऊन कोल्हापूरची अस्मिता पुन्हा उभी करण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. Hirkani News करिता विजय शिंदे, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.